नमस्कार, पब्लिक अवेअरनेसमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. राज्य शासनाने 1 जुलै 2024 पासून 21 ते 65 वर्षीय वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यभरात सर्वत्र लागू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांचे ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येत आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मुंब्रा येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात अर्ज नोंदणी करण्याचे काम सुरू आहे. या योजनेचे फॉर्म माजी नगरसेवक राजन किणे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या योजनेच्या माध्यमातून यात कोण कोण पात्र असेल, अटी शर्ती काय असतील, कोणकोणते कागदपत्र लागतील आणि अर्जाची प्रतिक्रिया कशी असणार याची माहितीही देण्यात येत आहे. यावेळी राजनदादा काय म्हणाले, पाहूया.
दादा, आज इथे जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, किती अजूनपर्यंत लोकांनी फॉर्म भरले आणि
महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये गेल्या अनेक योजना सुरू केल्या आणि त्या योजनांचा शेवटच्या घटकापर्यंत लाभ मिळेल यासाठी काळजीही घेतलेली आहे. त्याच पद्धतीने आता मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरकारच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची सुरुवात केलेली आहे आणि या योजनेसाठी माननीय डॉक्टर खासदार, या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाने मुंब्रा शाखेतून आतापर्यंत 900 फॉर्म भरलेले आहेत आणि ते ऑनलाईन पद्धती ऑनलाईनचं काम सुरू केलेलं आहे प्रभाग समितीच्या माध्यमातून. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून समजा 300 फॉर्म काहीतरी आता म्हणजे अजून भरलेले आहेत. ते 300 फॉर्म, 300 300च्या टप्प्याने आम्ही फॉर्म प्रभाग समितीमध्ये ऑनलाईन करण्यासाठी देत आहोत. आणि आता 300 फॉर्म भरलेले आहेत, आज 300 फॉर्म गेले आहेत, म्हणजे टोटल 900 फॉर्म गेलेले आहेत. आणि मी मुंब्र्यातील प्रत्येक माझ्या बहिणींना, माता भगिनींना विनंती करेन की मुंब्रा शाखेमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जे फॉर्म आहेत ते भरण्याचे काम सुरू आहे आणि याचा लाभ माझ्या मुंब्र्यातील सगळ्या महिला भगिनींनी घ्यावा ही मी त्यांना विनंती करतो.
आपण जे लोकसभा निवडणूक पाहिली, त्यामध्ये इथे लोकांच्या निगेटिव्हिटी आपल्याला दिसून आली, तरी सुद्धा आपण जे आहे इथे प्रत्येक मी कार्यामध्ये बघते, आपल्याकडे खूप गर्दी असते. काय म्हणणं याबद्दल?
माझे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सांगितलं होतं की निष्काम भजने भगवंत जोडे. म्हणजे कोई भी काम करने का रहेगा तो उसमें फल की इच्छा नहीं रखने का, काम करते जा, फल की इच्छा मत रख, ऐसा उन्होंने कहा था. तो काम निष्काम भजने भगवंत जोडे या भावनेतून आम्ही या योजनेचं काम करत आहोत आणि गेली अनेक वर्षे या मुंब्रा भागातून आम्ही काम करत आहोत. ठीक आहे, निवडणुकीला मतं मिळो न मिळो तो प्रश्न नसतो, पण आमच्या मुंब्र्यातील नागरिकांच्या ज्या खऱ्या अर्थाने ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आम्ही इथे त्यांना उपलब्ध असतो. आज तुम्ही पाहिलं असेल, गेली 15 वर्षे या विधानसभेमध्ये हा आमदार आहे. ह्या आमदाराने एक छोट्या अशा कुठल्या मुंब्र्यातील घटकाला एक लाभ दिलेला मला सांगा ना. एक स्वतः भाजीवाला, ज्या भाजीवाल्याला म्हणजे त्याच्या ज्याची भाजी त्याच्या घरात जात नाही ज्या भाजीवाल्याकडून, त्या भाजीवाल्याला लाभ नाही, त्या मच्छीवाल्याला लाभ नाही, त्या किराणा मालवाल्याला लाभ नाही, त्या कपड्यावाल्याला लाभ नाही. 15 वर्ष तो या मतदारसंघामध्ये राज करतोय आणि आज तीन तीन विधानसभेमध्ये अधिवेशनात बोलतो, हात जोडून मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, उपमुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, 3 वर्ष मला एक पैसाही देण्यात आला नाही माझ्या मतदारसंघात. अरे पण 12 वर्ष या मतदारसंघावर तू राज करतो, 15 वर्ष राज करतोय, 3 वर्ष, पण 12 वर्ष जो निधी मिळाला त्या निधीचं एक काम तर दाखव, एक काम तर दाखव, मग आम्ही पुढची विचार करू तुझ्या बाबतीत की तू कुठला किती पद्धतीने चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करतो. या मतदारसंघातल्या कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघामध्ये असं कुठला एक घटक आहे की त्या घटकाला किंवा एक असा व्यक्ती आहे की त्याला तुझ्या वतीने काहीतरी बेनिफिट मिळालेलं आहे आमदार म्हणून?
आणि काही लोकांमध्ये चर्चा आहे की राजन दादा जे आहे आमदारकीला उभं राहणार नाही, पण काही असे लोक आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला राजन दादा हवा आहे स्थानिक आमदार, आणि सोशल मीडियावर पण काही लोकांची नावं फिरत आहेत. काय म्हणणार याबद्दल?
त्या त्या लोकांचे मी खूप आभार प्रकट करतो की त्यांनी माझ्याबद्दल एक चांगली भावना व्यक्त केली. आणि स्थानिक आमदार, मी तर याचा तत्वाचा आहे की स्थानिक आमदार असणं गरजेचं आहे. का की तिथल्या ज्या स्थानिक मूलभूत गरजा आहेत, ज्या लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्या स्थानिक माणसालाच माहिती असतात. तुम्ही ठाण्यावरून येणार आणि इथं तुम्हाला काय माहिती पडणार आहे? जे इथं राहतो त्याला तिथल्या अडीअडचणीची माहिती असतो. तर त्यासाठी ज्या लोकांच्या भावनेशी मी सहमत आहे की स्थानिक आमदार पाहिजे, तर त्या लोकांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि त्या लोकांचे मी खूप आभार प्रकट करतो. आणि मी या माझ्या मुंब्र्यातल्या प्रत्येक बहिणी माता भगिनींना विनंती करतो की शेवटचा जिथपर्यंत या मुंब्र्यातल्या माता भगिनींचा फॉर्म भरला जात नाही तिथपर्यंत ही योजनेचं काम या शाखेतून सुरू असणार आहे. धन्यवाद.
दादा, एक प्रश्न आहे, आपण आपल्याला आमदारकीला उभं राहायचं भेटलं तर आपण उभं राहणार का?
ऑब्विसली विधानसभा लढणं हा माझा अधिकार आहे आणि मी तो अधिकार हे करण्याचा प्रयत्न करणार.
Thank you. आज आपण जे आहे ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आलेले आहात, काय म्हणणार याबद्दल?
सबसे पहले सबको मेरा अस्सलाम वालेकुम, नमस्ते. मैं इधर मध्यवर्ती शाखा पर फॉर्म भरने के लिए आई थी आज. काफ़ी अच्छी योजना है और काफ़ी महिलाओं के लिए फ़ायदेमंद है. काफ़ी कोऑपरेटिव स्टाफ है, सबने मेरी काफ़ी कोऑपरेट करी, बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया हुआ है. बराबर से टोकन नंबर दिए जा रहे हैं, जो फॉर्म भर रहे हैं वो काफ़ी कोऑपरेटिव है और एक सिस्टमेटिक पूरा ये प्रदर्शन में देखने को मिला और बहुत अच्छे से हम लोगों को कोऑपरेट किया जा रहा है, समझाया जा रहा है. अगर कोई डॉक्यूमेंटेशन कम है तो उसको वो भी वो प्रोवाइड करके दे रहे हैं. बैंक अकाउंट अगर नहीं है किसी के पास, हमारे पास, तो उसके लिए भी वो राजन दादा ने इतनी अच्छी सुविधा की है कि सेंट्रल बैंक में से हमारे को 2 दिन में पासबुक के साथ अकाउंट खोल के मिल रहा है. तो बहुत अच्छे से कोऑपरेट कर रहे हैं और मैं मुंब्रा की तमाम महिला से ये रिक्वेस्ट करूँगी पर्सनली कि इधर आइए और ये स्कीम का लाभ उठाइए. और मुख्यमंत्री को मैं तहे दिल से धन्यवाद अदा करना चाहती हूँ कि उन्होंने महिला के लिए इतनी अच्छी सोच रखी और हमारे लिए.